आज आपण पाहणार आहोत स्वस्तिक रांगोळी मॅट. चला तर मग बघूया त्याचे मेजरमेंट. आपल्याला आठ बाय सहा इंच असा कॅनव्हास घ्यायचा आहे. आपल्याला कॉर्नरमध्ये खालच्या साईडनी एक इंच आणि साईडनी एक इंच अशी मार्जिन करून घ्यायची आहे. पहा, दोन्ही साईडने अशी फुल्ली करून घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला त्याचं चौकोन बनवायचं आहे. हे पहा, चारही बाजूने असंच करून घ्यायचं आहे आणि मध्ये अशा पद्धतीने चौकोन करून घ्यायचा आहे. हा चौकोन सहा बाय चारचा होणार आहे. हे बघा, सहाचा आणि मग नंतर एक एक इंच परत आतमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तयार चार इंच आतमध्ये राहणार आहे आणि वरतूनही चार इंच खाली लाईनपर्यंत चार इंच आहे. अशी लाईन मारून घ्यायची आहे. चार चार इंचाचे मध्ये लाईन मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पहा आणि करा. परफेक्ट रांगोळी मॅट बनणार आहे स्वस्तिकची, कुठेही चूक होणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने चारच इंचावरती करायचं आणि एक्स्ट्राचं जे आहे स्वस्तिकच्या साईडने ते आपल्याला इरेज करायचं आहे आणि साईडचे दोन लाईन तशाच ठेवायच्या आहेत आणि परत गिरवून डार्क करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला साईडने एक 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 इंचाचा मध्ये दोन्ही लाईनमध्ये गॅप ठेवून अशी लाईन मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी दोन दोन स्वस्तिकच्या साईडने लाईन मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा थोडासा आपल्याला सेप द्यायचा आहे स्वस्तिकला. आणि आपण पूर्ण रेड कलरनी स्वस्तिक कंप्लीट करून घेणार आहोत आणि साईडचेही दोन लाईन रेड कलर कलरनीच कंप्लीट करून घेणार आहोत आणि मध्ये बिंदू रेड कलरने आणि पूर्ण येल्लो कलरचा वापर करणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बे ऑल बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान रांगोळी मॅट शिकायला भेटतील. मैत्रिणींनो, तुम्हाला मला एक विचारायचं आहे की तुम्हाला तुमच्या साईडला कॅनव्हास आणि उलन काय रेटने भेटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच पद्धतीने साईडच्या दोन लाईन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर येल्लो कलरचा वापर कसा करत आहे मी ते नक्की पहा. येल्लो कलर तुम्ही कसेही लावले तर व्यवस्थित स्वस्तिक दिसणार नाही. गोल बिंदू दिला आहे त्याच्या साईडने अशा पद्धतीने ग्लू गन लावून ग्लू लावून अशा पद्धतीने पूर्ण चिटकून घ्यायचं आहे. पूर्ण चौकोन कंप्लीट करायचा आहे आणि नंतरच साईडने कंप्लीट करायचं आहे. अशाच पद्धतीने चारही चौकोन आपल्याला असे स्वस्तिकमधले कंप्लीट करायचे आहेत.
कुठे जागा राहिली नाही पाहिजे, परफेक्ट झालं पाहिजे. आणि त्या स्वस्तिकच्या लाईनवरती पण गे येलो कलर गेला नाही पाहिजे.
चॅनलवरती वेगवेगळ्या
स्वस्तिक रांगोळी मॅट टाकलेल्या आहेत. आणि ह्यानंतरही आपल्याला स्वस्तिक कंप्लीट झाल्यानंतर स्वस्तिकवरती आणखी एकदा रेड कलरनी सेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ते एकदम क्लिअर दिसेल. काय म्हणता, आवडतात ना रांगोळी मॅट? एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.